नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत TET संदर्भात आलेली नवीन अपडेट. ती अपडेट कोणती आहे? चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. TET निकालास विलंब, उमेदवारांमध्ये संभ्रम आणि संताप. राज्यस्तरीय शिक्षक योग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे TETचा निकाल जाहीर करण्यात होणाऱ्या विलंबामुळे उमेदवारांमध्ये तीव्र नाराजी आणि संभ्रम निर्माण झाला आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडून आवश्यक माहितीचा अभाव आणि निष्क्रिय प्रतिसाद यामुळे अनेक उमेदवार हैराण झाले आहेत. सुमारे 2 लाख उमेदवारांनी 27 मे ते 5 जून दरम्यान TET परीक्षा दिली होती. मागील वर्षी केवळ 21 दिवसात निकाल जाहीर करण्यात आला होता. मात्र यंदा तब्बल एक महिना उलटूनही निकालाबाबत कोणतीही स्पष्टता देण्यात आलेली नाही. परीक्षा परिषदेकडून ईमेल अथवा दूरध्वनीवर कोणताही प्रतिसाद दिला जात नसल्याची तक्रार उमेदवारांकडून करण्यात येत आली आहे. अनेकांनी थेट परीक्षा कार्यालयात जाऊन विचारणा केली तरी ठोस उत्तर मिळाली नसल्याने संशयाचे वातावरण गडद झाले आहे. या पार्श्वभूमीवर समाजमाध्यमांवर उलटसुलट चर्चांना उधाण आले आहे. परीक्षा बहुसत्र पद्धतीने घेतली असल्याने निकाल प्रक्रियेस वेळ लागत असल्याचे सांगण्यात येत असले तरी अद्याप उत्तरतालिका जाहीर झालेली नाही. त्यानंतर हरकती मागवून अंतिम उत्तरतालिका प्रसिद्ध होईल आणि मगच अंतिम निकाल जाहीर केला जाईल, अशी अधिकृत प्रक्रिया आहे. मात्र सद्य परिस्थितीत काहीच हालचाल न दिसल्याने उमेदवार मेटाकुटीला आले आहेत. निकाल प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करून निकाल जाहीर करण्यात यावा, अशी जोरदार मागणी उमेदवारांकडून केली जात आहे. काही उमेदवार आंदोलनाच्या तयारीत असल्याचे समजते. तर ही होती TETबद्दल आलेली नवीन अपडेट. अशाच नवीन अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.